झालं सगळं पॅकिंग आपलं आजचं. बरं वाटतं. आयो, काय म्हणते मधुरा?
पेपर संपला म्हणून आनंद साजरा करायला इकडं.
इकडं तू सुट्टीलाच ये की माझ्याकडं.
हा.
आत्याचं घर आहे तिचा.
उद्या शाळा आहे परत.
तूच म्हणली पेपर संपलं.
काय करायचं गणे?
मी चालली म्हणायचं आत्याच्या घरी, येत नसते आता महिनाभर.
दुधाची केंड खाली करा, घरी बोलावलंय मागे.
किती करायच्यात?
असतात 10-15 असतात, मग करावं.
बाई, मग आता बिर्याणी खायला आली का?
हा.
पनीर बिर्याणी व्हेज.
हा.
चला मग. मी तर खाल्लं बाई, मला लई भूक लागलेली.
उद्या सकाळी लवकर उठताय का? मग 7ला निघायचं.
काय म्हणते मम्मी?
मी खाल्लं.
7ला नाही, 7:30.
माणसं आलते ते निघाल्या ते इथं मसाले न्यायला आलते मैत्रिणींना.
काय खाल्लं तू? बरं.
अगं नाही बाया, मी ना हो का खोटं सांगत नाही मी.
तुझं चिप्स आहे त्यावर मम्मी.
माझं हो का हाताने हिन तसंच आहे अजून.
वहिनीचं राहिलं की तिकडे राहत दोघांच्या आया तिथे.
खाल्लं जीवाला. आणि काय खाल्लं तुम्हाला सांगते मी, चटणी आणि चपाती खाल्ली. दमली मी आज मैत्रिणींनो. ती काय ओळखीचीच होती, त्यामुळं नाही काय अडचण. मला बऱ्याच ताई साहेब मला म्हणलेले की अक्का 7 वाजायच्या आधी घरी जेवण करत जा. मग आता 7:30 वाजले ते त्या. आणि दीदी काहीतरी करणार आहे ती पनीरचं ह्याचं काय नो बायनो 12 भानगडी, पण मला नको बाया म्हणलं, ही यायच्या आधी खाऊन घ्या आपलं, नाही तर पोटात बुक असते लय. आणि दीदीने वेगळं वेगळं काहीतरी केलेलं असतं आणि ती खाल्लं की माझं तब्येत होती निस्ती असं अशी सव अशी अशी जागा झाली तब्येतीला मानवायला अशी. माझ्या बऱ्याच ताई म्हणतात आखा तुझी तब्येत वाढली वाढली, आता काय करायचं, वाढले वाढले, त्याला काय तेव्हा वाढली तर वाढली, कशाला म्हणायचं नाही वाढली वाढली वाढली. कमी कशी करायची? सकाळचं जाग येत नाही मैत्रिणींनो, लय अवघड आहे माझ्या भावांनो बहिणींनो. त्याचं वजन वाढलेलं असतं त्यालाच माहिती काय चिंता, तुम्हाला सांगून काय उपयोग आहे.
परत म्हणली मी झोपली तर मला उठू नको, लहान लेकरू आहे. तुला जेवायला बोलून तू व्हिडिओ काढत बसली.
हॉटेलमध्ये खात्याचं घरी यायलाच लागतंय.
असलं खाऊन खाऊन मी असली झाली का नाही, लय मोठी झाली मैत्रिणींनो, अगं मी लय जाड झाली आहे.
आर्यन कसं म्हणतो मागशी, दे बाय नाही तर ते हॉटेल सारखंच लागतंय.
होय आरो. आणि हे आरो आहे ना, ते कोणाचं आहे माहिती आहे का? ते दूधवाला इजून नाही का, माऊली तुपवाले. बघा कसलं तूप खाऊन खाऊन त्याला रूप आले या.
रूप आले.
हा. आणि मधुरा कुणाची माहिती आहे का?
तुला बिर्याणी
कविताची. आणि आरू कुणाचा आहे माहिती आहे का? ते हा इजभाऊचा. कविताला इजभाऊला ओळखते ती. कविता आणि इजभाऊ सक्की, कविताच इजभाऊ ना कविताचा सक्का मोठा धीर आहे.
इकडे एकच दे. काय इकडे की बघ काय झाले.
आणि प्रतीक्षाने आमच्या खायला काय काय केले बघू शकता.
काय झालं?
कोशिंबीर, पनीरची भाजी, पुलाव राईस आणि चपाती.
सोड बाळा, सोड सोड, संपलं सोड.
इकडे तू.
कसं आहे माहिती आहे का, जोपर्यंत लेक नवऱ्याची इथं जात नाही ना तोपर्यंत
हे मम्मी, इकडे नको दाखवले राडा आहे. मी राडा आवरायच्या अगोदर अगोदर त्यांना जेवायला घातलं, कारण लय उशीर झालाय आणि मग त्या दोघांना गाडीवर जायचं.
मी किती जरी प्रयत्न केला का नाही, मी डाएट करन, मी उपाशी राहीन, ही मला कशीच जगून देत नसते, उपाशी राहून देत नसती. हिने ठरवलंय तर आईला फुटोस तोर खाया घालायचं, फुटली पाहिजे आई.
मी म्हणलंय का असं तुला? मी सांगते, इथलं राडा आणि मला नको दाखवू, कारण मी 1.5 तासात स्वयंपाक केलाय. बिर्याणी, भाजी, चपाती.
पण हिला काय मी म्हणलं होतं माहितीये का, तू असल्याच्या भानगडीत पडत जाऊ नको पते, मला त्रास नको देत जाऊ ग तू. लय मैत्रिणी माझ्या जीवाला त्रास आहे अगं, काय तुम्हाला सांगायचं ह्याचा. हे असलं खाऊन खाऊन तर माझं फार वाटोळं झालंय शरीराचं.
असू दे बाई, लग्न होस तर आहे इथं, तर तुला ताप.
कशाचं तवा, तू नवऱ्याची तर गेली तरी मला आणून देशील.
झालं मी तुझ्याकडे.
मग सुटली
हो का, इकडं बघायचं का,
दिदी का टाकून पेपर चालू
अशी ना नवरंगी बिर्याणी केलेली असते, तुम्हाला काय सांगू.
आपल्या दिदीला जाऊ देत नाही आपण.
नाही, माझे पेपर चालू होते म्हणून मी ते ग्रीन पीस संपले नाही.
मग आता माझ्या काय काय ताई साहेब म्हणणार काय तिथे.
तू म्हणले ग्रीन पीस का संपले नाही? माझे पेपर चालू होते म्हणून ग्रीन पीस संपले.
हो मग काय, मग काय आता काय काय ताई साहेब म्हणणार, आका खाकी ग दीदी बनवती तर खाकी ग, असून दे की ग.
आता ते
होय म्हण, तुम्ही इथं येऊन राहा.
मी सामान आणायला गेली का नाही गावात, तिने पटकन चपाती आणि चटणी खाऊन घेतली.
हिच्या कुठं नादी लागता, हिच्या नादी लागल्यावर मी फार फुटाय झाली या. माझं खरं असतं.
तू का बंद केलं?
हो का, मला ताट घेऊन ठेवलंय, हिने भरून ठेवलंय ताट, काय गरज आहे का?
यांच्यात पुरते का मला?
हो, एक दिवसाने फुटती. तिथल्या एक डबा घे. बिर्याणी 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 किती ती?
कसं आहे मग बोक्या? या जेवण कराय सगळेजण.
बिर्याणी
एकदम छान बनवले.
आ
बघ दी बाई दी.
एकदम छान बनवले.
होय का?
मी उभी जावा वाटत.
असू द्या, शुभरात्री ह्या गोष्टीवरती या जेवण करायला. सर आले.
होय हो, बिर्याणी
चला चला, लवकर या,
चला.
लेकीने फोन केलता,
लवकर या, लवकर या.
पप्पा बिर्याणी केली म्हणून.
मसाला पापड द्या. हाफ फुल बिर्याणी,
मसाला पापड राहीन 45 रुपयाला.
कोशिंबीर
रेट वाढले ते इथं. मसाला पापड हातावर तयार केलेला आहे.
आणि बाजरीची भाकरी.
चपाती आज.
तर वॉश करून आलो हात.
मला काय काय ताई साहेब दादा म्हणले, अगं का दाजी दिसत नाहीत कुठे येतो? आहेत की दाजी काय भाऊ. पप्पा हात वगैरे धुवून येस तोपर्यंत इकडं ताट तयार. बघा
माझ्या पप्पांना प्रश्न.
पप्पांसाठी रोटी बनवली बाईने माझ्या. आम्हाला कोशिंबीर देता का थोडी? पोरगी एवढं लेक एवढं खायला घालते आई, तर सून घालीन का ग? एवढं सगळं तिच्यासाठी कमवून ठेवायचं लेकरासाठी. बास.
पप्पा लोणचं.
होय पते.
बघ किती सुंदर ताट दिसते.
बघा पप्पांसाठी ताट किती सुंदर बनवून ठेवलं. अजून तर हातच धुत्यात पप्पा. हिला लय मिठी असते आम्हाला खायला घालायची.
मला बनवायला आवडतं खाण्यापेक्षा. खायला मी कधी असती.
शेवट उगाच पुढं कशाला लायसन घेतलंय तो. तिची पॅन्ट पांढरी शिपत पाठीमागनं दोन्ही साईडनी पांढरी पांढरी शिपत झाली आहे.
अगं ती पीठ मळत होते ना गव्हाचं.
चला आता ते आल्यावरती आपण त्यांची रिॲक्शन बघू. हा, जेवण करायला बसले.
आले बाबा माझ्या ऑर्डर. मटक्यात पाणी परताळावर जाऊन आणावं लागतं.
गणेशला सांगितलं होतं मला.
पानाड्या एक आमची आज. आता छानपैकी जीव उजव्या साईडला बसून डाव्या साईडने चालू करतो.
करा जेवा आता निवांत.
या नाश्ता करायचा.
ए थांब की त्यांना विचारू दे ना.
बर विचरा खाओ तुम्ही दाजी.
पप्पा कसं झालं? कसं झालं?
आचार्य जरा बरं आहे. आचार्य चांगलं केले.
खरं का? नक्की सांगा.
हे हे घ्या.
100% 120 गुण.
100 पैकी 120. आणि बिर्याणीला
बाकी बिर्याणी चोर आहे.
कोशिंबीर बरोबर खावा.
असं कोशिंबीर घ्यायची, असे कुस करायची. वा वा वा,
तिकडे ह्यांना कुठे तिकडे पुरीला म्हणायचं. वा
बाय बाय झकास.
नक्की का?
चांगलं लागतंय पण. बाबा हे सगळं मी किती तासात केलं असेल?
पण हॉटेलच्या बिर्याणीला काय करते?
खरं
हे सगळं मी किती तासात केलं असेल?
2
1.5 तासात. चपाती भाजी, ती चपाती पनीरची भाजी, कोशिंबीर आणि दम बिर्याणी 1.5 तासात.
बरं 1.5 तासात. आणि पुढच्या महिन्यात किती तासात करते? 1 तासात.
पहिलं मला फक्त बिर्याणी करायला 2 तास लागायचे,
टायमिंग कमी चालला आहे.
मग मी आज 1.5 तासात सगळं बनवलं.
कळलं का तुला मी सगळं का शिकवते? उद्या तिथं नवऱ्याच्या घरी गेल्यावरती तिथं त्यांना सगळं टायमिंगला खायला घातलं पाहिजेत, नाहीतर त्यांच्या पोटात कावळं वरडायचं आणि सकाळचं कोंबडा वरडायचा आणि तू पाठ पाठ म्हणायची उठा जेवायला, <laughs> उठा उठा सकाळ झाली, जेवणाची वेळ झाली.
हां, असं झालं नाही पाहिजे.
सासू म्हणीन बाया हिचा जाळ केला, रोज दाखवतो ती स्वयंपाक केलेला पुरीने, काय हिचा जाळ केला म्हणली मला म्हणली पाहिजे ती मनीचा जाळ केला म्हणली पाहिजे.
तसं नाही म्हणणार.
तसं कधी सगळ्यात करती.
माझा म्हण सासू बनली पाहिजेत ग.
नाही ना.
ही मनी रोज दाखवत होती स्वयंपाक केलेला पोरीने.
पापड होता.
पापड द्या, मसाला पापड देतो मला तुम्ही.
आता राहून द्या, आता माणसं बोर झाली, पोटात आग व्हायला लागली सगळ्यांच्या.
तू म्हणजे माझ्या आनंदाची.
तर जेवण झालेले आहेत आणि आमच्या प्रतीक्षाने राडा पण आवरलेला आहे. तर असं पण असतं, आवरून पण ठेवलं जातं मैत्रिणींनो.
हा.
तर समस्त महिलांना सांगण्यात येत आहे, मुलींना, की तुम्ही जर स्वयंपाक केला तर राडा तुम्हीच आवरत जावा, आयांना आवरायला नका लावत जाऊ, असं प्रतीक्षाने सांगितलेलं आहे.
हा, नाहीतर बायको म्हणते, ही राडा किती करते, आवरते की नाही?
नाही, पहिला नव्हती आवरत, पण मी सांगत होती ना व्हिडिओमध्ये की बाबा आता प्रतिने बघा स्वयंपाक केला आणि राडा मला आवरावा लागतोय. तर व्हिडिओमुळं प्रतीक्षा आमची सुधारलेली आहे आणि तिने सगळं संपूर्ण पसारा वगैरे आवरलेला आहे आणि तिथे किचनमध्ये भांडी भरून ठेवलेली आहेत. थोड्याच वेळात तुम्हाला मी भांडी पण घासलेली दाखवते.
इल्ले इल्ले.
येला.
वो कंट्री हमारे पास नहीं रहता.
नहीं क्या? कंट्री में नहीं रहता?
दूसरी पार्टी के पास जा.
ठीक है, ठीक है, ठीक है. तो चलो, वो क्या हुआ, हमने ना दरवाज़ा लगाया था, वो कंटाळा आया था ना हमको इसलिए, लेकिन वो फिर आबाड़ा आ गया और सब चांदनी गायब हो गया. इसलिए अभी वो नई खिड़की लगाई ना, लगाएंगे ना तो मिर्च में पानी हो जाएगा. वो तंबोले का खिड़का उगड़ा है ना. चलो दाजी, इधर का है ना कांडप का खिड़का उगड़ा, इधर आके लगाएंगे, नहीं तो भारी नुकसान हो जाएगा. नहीं, चलो अभी आपको ना दिखाती हूँ. हमारा तो काम ही चलता रहता है ना. और पसारा वैसा के वैसा रखता है हम. इधर का दाजी ने ना ऐसा पैक किया और इधर की खिड़की उगड़ी है, देखो ये वो. अब बज गए हैं 10. आज थोड़ा सा जल्दी खाना खा लिए. 9:30 बजे, 9:30 बजे खाना खाया आज.
10:30 बजे.
10:30 बज गए, फिर घड़ियाल बंद पड़ गया क्या? क्यों?
पांढरा हो गया.
ऐसा क्यों होता है?
दबती है.
दबती ना. तर ह्या गोष्टीवरती शुभरात्री सगळ्यांना, बाय.